फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे पुरण पाक इतकं सुंदर झालेलं आहे. अगदी टेस्टी लागतं, स्वादिष्ट लागतं, आरोग्यासाठी पण हे अगदी खूप छान आहे. अगदी बनवायला पण अगदी सोपं आहे. चला तर मग बघूया आपण पुरण पाक कसं बनवायचं आहे ते. आज आपण एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत, पुरण पाक. अगदी नवीन रेसिपी आहे. आता होळीच्या दिवशी जर आपल्याला पुरण बनवायला वेळ नसेल किंवा इतर सणावाराला सुद्धा आपल्याला पुरण बनवायला म्हणजेच पुरणपोळी बनवायला वेळ नसेल तर हा एक सोपा पर्याय आहे. त्याच्यासाठी आपण 1 कप चना डाळ आहे, ही छान धुवून घेतलेली आहे आणि 4 ते 5 तास आपण भिजत घातली आहे. आता ह्याच्यातलं सर्व पाणी काढायचं आहे आणि ही छान ब्लेंड करून घ्यायची आहे. आपण मिक्सर जारमध्ये डाळ घेतलेली आहे, पाणी पूर्ण आपण ड्रेन करून घेतलं आहे. आता ही ब्लेंड करूया. आपण डाळ छान अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. आता जेवढी डाळ आहे म्हणजे ही वाटलेली तेवढंच ह्याचं आपण ओलं खोबरं घ्यायचं आहे. तर 1 कप ही डाळ आहे तर 1 कप ओलं खोबरं घ्यायचं आहे. आता ह्याच्या निम्मं आपण खवा घ्यायचा आहे. खवा आपण ह्याच्यामध्ये किसून घातला आहे. आता हे सगळं मिक्स करूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता विस्तव पेटवूया. मंद विस्तवावरती आपण हे जरा थोडं गरम करून घेऊया. आपण डाळ आता मंद विस्तवावरती चांगली वाफवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ आणि साखर निम्मा निम्मा घालायचा आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण गूळ वापरू शकतो किंवा साखर पाहिजे असेल तर साखर वापरू शकतो, पण मी हे दोन्ही निम्मा निम्मा घेणार आहे. 1 कप डाळ होती तर आपण 1 1 3/4 कप गूळ आणि साखर घ्यायचं आहे. मी दोन्ही पण निम्मा निम्मा घेतलं आहे. आता मिक्स करूया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मंद विस्तवावरती आता हे आपण आटवून घ्यायचं आहे. आपला गूळ अगदी छान विरघळलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. विस्तव बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्या प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये काढायचं आहे मिश्रण त्याला आधी तूप लावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मिश्रण काढून घेऊया. आपलं पुरण पाक आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकं मस्त झालेलं आहे, अगदी बनवायला पण अगदी सोपं आहे. आपल्याला पुरणपोळी बनवण्याचा वेळ नसेल तर आपण अशा प्रकारचं पुरण पाक नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.